श्री साईबाबा संस्थानात अत्याधुनिक AI आधारित पीपल काउंटिंग प्रणालीचा शुभारंभ करण्यात आलाय. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीनं श्री साईबाबा संस्थानमध्ये अत्याधुनिक AI आधारित पीपल काउंटिंग प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. ही प्रणाली प्रिझ्मा AI कंपनीच्या देणगीतून उपलब्ध झाली असून तिचा शुभारंभ दिनांक 11 सप्टेंबर रोजी संस्थानचे CEO Goraksh Gadilkar आणि प्रिझ्मा AIचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, CCTV विभाग प्रमुख राहुल गलांडे यांच्यासह प्रिझ्मा AIचे वरिष्ठ अधिकारी अमिताभ रॉय चौधरी तसेच संस्थांचे विविध विभाग प्रमुख आणि कर्मचारी हजर होते. नवीन प्रणालीद्वारे मंदिर परिसरातील प्रमुख प्रवेशद्वारांवरून येणाऱ्या भाविकांची अचूक नोंद होणार आहे. दर्शनानंतर मुखदर्शन आउट आणि बुंदीप्रसाद आउट येथेही भाविकांचे आउट काउंटिंग करण्यात येणार असून त्यामुळे दररोज साईबाबांचे दर्शन घेणाऱ्या भाविकांची शास्त्रशुद्ध आकडेवारी संस्थांकडे उपलब्ध राहील. ही माहिती गर्दी नियंत्रण, सुविधा व्यवस्थापन आणि नियोजनबद्ध सेवा यासाठीही उपयुक्त ठरणार आहे. या प्रणालीमध्ये फेस डिटेक्शन तंत्रज्ञानाचाही समावेश असून संशयित अथवा गुन्हेगारांचे फोटो पूर्वनियोजित पद्धतीनं डेटाबेसमध्ये अपलोड केले जातील. अशा व्यक्तींची उपस्थिती आढळल्यास सुरक्षा यंत्रणेला तात्काळ सूचना मिळून त्वरित कारवाई करता येईल. त्यामुळे मंदिर परिसरातील सुरक्षा व्यवस्थेमध्ये लक्षणीय बळकटी येणार आहे.
अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थानचा असतो. आपल्या जवळपास 85% सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत. या सेवेमध्ये जे आहे आज प्रिझ्मा AI या कंपनीमार्फत जे आहे ते AI base software जे आहे ते डोनेशनमध्ये संस्थांना दिलेलं आहे. त्यामध्ये जे आहे ते जे भक्त बाबांच्या दर्शनासाठी येतात त्याची अचूक अचूक नोंद जी आहे ते होण्यासाठी मदत होणार आहे. सोबतच जे आहे गर्दीच्या दिवशी, उत्सवाच्या दिवशी 1.5 लाख 2 लाख भाविक जे आहेत ते एका दिवशी दर्शनाला येतात. त्यावेळेस गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा जे आहे ते मदत होणार आहे. क्रिमिनलचा डेटा जो आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण स्टोअर करणार आहे. असे क्रिमिनल जे आहेत हे संस्थान परिसरामध्ये दर्शन लाईनमध्ये आले तर त्याचा अलर्ट जो आहे ते क्रिमिनल कॅमेऱ्यामध्ये त्याचा इमेज कॅप्चर होऊन त्याचा अलर्ट संस्थांना मिळणार आहे आणि त्यामुळे पुढे एखादी जी काय अप्रिय घटना होऊ शकते ती आपल्याला टाळता येऊ शकणार आहे. अनअटेंडेड वस्तू ज्या असतील, धमकीचा मेल पाठीमागा संस्थांना आलेला होता, तर अनअटेंडेड वस्तू काही परिसरामध्ये असतील तर त्याचासुद्धा अलर्ट जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे भक्तांना जी सुरक्षितता जी आहे त्याचं दर्शन सुकर व्हायला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता जी आहे याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थांचा असतो. त्या प्रयत्नांना जे या सिस्टीममुळं निश्चितचपणे पाठबळ मिळणार आहे. मी या प्रिझ्मा AI कंपनीचे जे सर्व त्यांचे संचालक असतील, त्यांचे डायरेक्टर असतील, सर्वांचं श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर, एकूण पाहिलं तर साईबाबा संस्थान हे केवळ जिल्हा राज्यच नव्हे तर आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. अशा परिस्थितीत इथे येणाऱ्या भक्तांची संख्या पाहता राज्य सरकारशी चर्चा करून गुन्हेगारांचा डेटा घेतला जाईल का?
सर्व ठिकाणी म्हणजे सर्व पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल. राज्यस्तरावर बी काही डेटा जो आहे त्यांच्याशी संपर्क साधून जेवढा जास्तीत जास्त डेटा या ठिकाणी सिस्टीममध्ये आपल्याला इन्कॉर्पोरेट करता येईल तो सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या वतीने केला जाईल.
भाविक संख्येच्या अचूक नोंदीमुळे भोजन, निवास आणि अन्य सुविधा अधिक नियोजनबद्धपणे उपलब्ध करून देता येतील. याचबरोबर गर्दीच्या वेळी गेटनिहाय भाविकांचे विभाजन करून दर्शन प्रक्रियाही अधिक सुकर होणार आहे. सध्या ही प्रणाली नवीन दर्शन रांग येथील कॅमेऱ्यांवर सुरू करण्यात आली असून आगामी काळात पालखी रोडसह पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतील कॅमेरेही या यंत्रणेशी जोडले जाणार आहेत. ही AI आधारित पीपल काउंटिंग प्रणाली शिर्डी साईबाबा संस्थानच्या दर्शन आणि सुरक्षा व्यवस्थापन क्षेत्रामध्ये अतिशय उपयुक्त ठरेल, असा विश्वास संस्थानच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे. Camera person Sai Surale, Shirdi.